नमस्कार, मी वंदना उबाळे स्त्री चर्चा चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण केस कसे वाढवावे व केसांचे आरोग्य चांगले कसे ठेवावे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वांनाच असं वाटतं की आपले केस सिल्की, काळेभोर आणि लांब सडक असावे, कारण केस हे स्त्रियांच्या सौंदर्याचं प्रतीक आहे. म्हणून आपल्याला असं वाटतं की आपले केस हे सुंदर दिसायला पाहिजे आणि म्हणून आपण निरनिराळे प्रोडक्टसुद्धा वापरत असतो, परंतु त्याचा उपयोग होतोच असं नाही. तर आपण घरगुती पद्धतीने सुद्धा आपले केस सुंदर, काळेभोर, लांबसडक बनवू शकतो आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघूया आपण केसांचे आरोग्य आपण नीट कसे ठेवावे. तर सर्वात अगोदर आपण ज्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत त्या एक दिवस अगोदर आपण केसांना खोबरेल तेलाची मसाज द्यावी. म्हणजे असे केल्याने काय होईल तर आपल्या केसांच्या मुळाशी हे तेलाने मसाज केल्यामुळे केसांची मुळं घट्ट होतील आणि त्यांना पोषक तत्वे मिळतील. ह्यामुळे आपले केस लांब होण्यास निश्चितच फायदा होईल. म्हणून कधीही डोकं धुताना एक दिवस अगोदर आपण खोबरेल तेलाने आपल्या केसाची मसाज करावी. नंतर ज्या दिवशी आपल्याला डोकं धुवायचे आहे, डोके धुण्याच्या 10 मिनिट अगोदर आपण कोरफडीचा गर हा आपल्या केसांच्या मुळाशी लावावा, कारण कोरफड ही अत्यंत उपयुक्त आहे, पोषक तत्वांनी खूप उपयुक्त आहे. म्हणून आपण कोरफडीचा गर नेहमी केस धुताना आपल्या केसांच्या मुळाशी लावावा. असे केल्याने काय होईल की आपले केस सिल्की होतील, केसांची चांगली वाढ होईल आणि केस आपले शाईन करायला लागतील. म्हणून कधीही डोके धुताना 10 मिनिट अगोदर आपण कोरफडीचा वापर करायला पाहिजे. कधीही डोकं धुताना आपण नेहमी कोमट पाण्याचा वापर करायला पाहिजे, कारण की कोमट पाण्याने केस छान राहतात आणि जर आपण गरम पाण्याचा वापर केला तर आपल्या केसांची प्रत खराब होते. म्हणून आपण नेहमी कोमट पाण्याचा वापर करायला पाहिजे. आपण केस विंचरताना जर आपल्या असे लक्षात आले की आपल्या केसाला फाटे फुटत आहे, म्हणजे एका केसाला दुसरा केस येत आहे, तर आपण ते केस कट करायला पाहिजे. जर आपल्या केसाला फाटे फुटत असतील तर त्याने आपल्या केसांची वाढ होत नाही. म्हणून जेव्हाही आपल्या लक्षात येईल की केसांना फाटे फुटत आहे तेव्हा ते केस निश्चितच आपण कट करायला पाहिजे. तर हे झालं की आपण आपल्या केसांसाठी बाहेरून उपयोग करायचे. तर आता आपण आपल्या आहारामध्ये काय उपयोग करून घ्यावा आणि आहार कसा घ्यावा म्हणजे आपले केस चांगले राहतील ते आपण बघूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगेन की आवळा हा बहुगुणी औषधीय आहे, म्हणून आपल्या आहारामध्ये आपण आवळ्याचा वापर नेहमीच करावा. आवळा मुरब्बा, आवळा लोणचे, आवळा कँडी हे आपल्या आहारामध्ये असावे. त्याच्यानंतर मासेसुद्धा आपल्या केसाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त आहेत, म्हणून आपण माशांचा आपल्या आहारामध्ये नेहमीच वापर करावा. त्याच्यानंतर पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या आणि दूध, अंडी ह्याचासुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश पाहिजे. सकस आहार आपण घ्यायला पाहिजे आणि आपल्या जे दैनंदिन आपलं जे दिनचर्या असते तीसुद्धा व्यवस्थित असायला पाहिजे. सकाळी लवकर उठणे, संध्याकाळी लवकर झोपणे, ह्या सर्वांचा वेळेवर जेवण करणे, ह्या सर्वांचासुद्धा आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर तुमचं रुटीन ठेवलं, ह्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचे केस 2 महिन्यानंतर तुम्हाला नक्कीच फरक दिसेल, कारण ह्या टिप्स मी सुद्धा वापरते, माझेही केस बरेच छान आहेत, म्हणून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या टिप्स मी फॉलो करते आणि माझे आजही केस उत्तम आहेत, म्हणून तुम्हीसुद्धा याचा वापर करून बघा आणि 2 महिन्यानंतर तुमचे केस निश्चितच वाढतील. नमस्कार.